स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्हाला तर माहीत आहे की मी आलेले आहे माझ्या माहेरी. तर मी आलेले आहे आज आमच्या गावच्या आठवडी बाजारामध्ये. तर चला मग माझ्यासोबत कोण कोण आलेलं आहे, आजू आणि श्रुती, आम्ही तिघंही आलेलो आहोत. चला मग बाजार करून घेऊयात. सुरुवातीलाच कपड्याची दुकानं आहेत आणि याच्या बाजूला मिरची आणि गरम मसाला हे भेटते, बघू शकता हे बसलेले आहेत. आणि इथं साईडलाच आहे आपले घरगुती सामान, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, शेंगदाणे, साबण, साखर अशा घरगुती सामान दुकानातून घेण्यापेक्षा काही बाजारातून पण घ्यायला बरं पडतं. इथे एका लाईनमध्ये सगळे घरगुती सामानांचे दुकानं आहेत. पण आता आम्ही पहिला भाज्या खरेदी करून घेतो. आजू इथे वांगे, गवार आणि भेंडी आणि फ्लॉवर आहे. तर हिरवे वांगे बघून मला तर खूप आवडतात हे हिरवे वांगे. मुंबईला तर भेटत नाही जास्त प्रमाणात हे मला तर, म्हणून मी म्हणलं पहिले हेच घ्यावे वांगे. तर बारीक बारीक निवडून घेते.
नाही काय असं.
गवार पाव किलो, भेंडी अर्धा किलो. इथे हिरवीगार गावरान कोथिंबीर आहे बघा.
घेतले ना आजी कोथिंबीर.
श्रुतीला बर्फाचा गोळा दिसल्यानंतर काय श्रुतीला काय राहिलं नाही, श्रुतीला हवा होता तो, म्हणून आम्ही घ्यायला आलो. मग बर्फाचा खिसाच घेतला करून. आणि उन्हाळ्यात हाच बर्फाचा खिसाच खायला खूप भारी वाटतं.
लय खावडते का नाही श्रुती?
स्किप करायचं.
किलो
काय भेंडी कितला पालक
मस्त अशी चुका आणि शेपूची भाजी आणि इथं आळूच्या वड्याची पानं घेतलेत.
पंधराला देते की मग. आहे का नाही?
पंधराशेच बरोबर आहे तुमचं, पाच पाच रुपयाला
हा.
बस की आता सर्दी होत आहे.
अजय बघा.
हो.
पकड.
सामान ठेवायला अजून एक पिशवी पाहिजे होती म्हणून पिशवी घ्यायला थांबले. बघू आता पिशवीची किंमत किती आहे, कितीला पिशवी देत आहेत. मोठे असे वीसला पिशवी.
मग काय घेऊ तुला? ये म्हणलं तर
नको राह, काय घेतीस तू? हा.
श्रुतीला कंटाळली आता फिरून फिरून आणि ऊन पण भरपूर आहे ना, तिचं चालू आहे सारखं चल घरी चल घरी, फक्त घरी चल.
काय काय? हा. चल चल.
नाही घेत होती लिंब हाताने निवडायचं. पाव किलो थोडं
हम्म?
पाव किलो घ्यावं लागेल.
इथे सगळे गरम मसाल्याचे सामान आहेत आणि आपल्याला घरगुती सामानात जे लागणारे आहेत ते पण सामान आहेत. हळकुंड येते, बडीशोप, हळद येते, हळदी कुंकू पण आहेत आणि खोबरं, हे सगळे गरम मसाला इथूनच भेटतं. इकडे आम्ही फळं घ्यायला आलेलो आहोत. मग आता आम्ही आंबे घ्यायला लागलो. श्रुतीला जसे आंबे दिसले होते तसे रडतच होती. खरबूज येते पाहिजे होते तिला अजून, उगं रडारड करत होती. घेऊ म्हणलं चला आंबे, कारण घरी पण होते आणलेले पप्पांनी बाप्पांनी आणले होते काल, म्हणून नाही मग घ्यायला, पण ती रडत असल्यामुळं घ्यायलाच लागले. आणि चिकू काय सुक सुकले होते भरपूर, पण गोड होते, पण चिकू काही घेणार नाही.
ए श्रुती.
इकडं अजय केळी आणाय गेलाय.
हे पिशवी टाक घरी. शेव चिवडा राहिलाय अजून घ्यायचा.
आमच्याकडे असतात का सामान?
तुलाच माहिती आहे, ये इकडून जाऊ.
हा, घे इथं, तिथून घे इथून.
लेकरं
शेव कशी विराजला शेव घ्यायची असली
नाही, मला नाही आवडत.
लोक गोर होत होते मला वाटलं काळं तुझं डाग यायला
असू दे, असू कोणतर काय म्हणणार. किती झाले आता? काय ही पण घेतलेत ना शेव.
मिरची घ्यायची आहे आता इकडं, कारण तिखट करायचं आहे. मग चला बघू आता मिरची घेऊया कशी आहे काय.
तीनशे आठशे सहा सत्तर रुपये दिले तुम्हाला. मी तुम्हाला दहा रुपये मागे. हा इथून ना तुमचं सत्तर तरी एकावन्न, पाचशे दहा रुपये द्या. आपलं चार किलो घेतलं, एक मिनिट, चार किलो घेतले.
द्या हे दोन किलो.
दोन किलो बास का भैया?
बस बस.
टाका अजून टाका की जरा थोडं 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 घेतं सध्या. हा का आहे का देत कमी करायला.
अहो लईटेचे का लईटेच्या काटर मिरची यायला लागली दिदी आपल्याला. हा कमी येणार नाही ह्याची पूर्णता काळजी आमच्याकडं. हो काही
किती झालं?
सत्तर दोन चौतीस तीनशे चाळीस.
श्रुती इकडे ये.
अगं तिखट लागेल.
बोला ना साहेब. दोनशे एकशे ऐंशी वाली एकशे सत्तर रुपये किलो.
तिला.
कितीला आहे? चालूच.
बाजार करून झालाय, आता घरी निघालो होतो आम्ही. चला घरी गेल्यावर पुढे कंटिन्यू व्हिडिओ. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि विराज श्रुती खेळायला लागलेत, खायला नको म्हणतात. आणि चला तर मग आता आपण बघूया बाजारातून काय काय आणले ते. इकडं बघा श्रुती बसते लगेचच येऊन.
कांदा भजी आणि मिरची भजी मिक्स आणले गरगा. आणि इथे सफरचंद आणि आंबे, केळी आणि गरमागरम अशी जिलेबी मस्त, मला तर खूप आवडते, आजूला पण भरपूर आवडते शेव. आणि इथं मी जिरं घेतले पाव किलो आणि खोबरं एक किलो, मला मुंबईला न्यायचं आहे म्हणून ते घेतले. आणि घरी वापरात जिरं घेतले इथे.
ते काढून
काय काढून देऊ?
खायला ग.
दर
एकदाच मोजली काय मिरची?
हो. टमाटर, कांदा आणि वांगे आणि भेंडी, लिंब घेतलेत कारण उन्हाळ्यात रस करायला लागतो सारखा, म्हणून आम्ही घेतलेत लिंब जास्त. बटाटा, कोथिंबीर, केळी, डाळ, खरबूज, फ्लॉवर आणि अद्रक. आणि इकडं आहे शेपू चुकाची भाजी आणि गवार, मिरच्या पण घेतल्या होत्या. आई तिकडं भाजी नीट करत बसले, मी खालीच वतून ठेवलं सगळं. इथे आल्यानंतर ते साफ करते सगळ्या त्या भाज्या. आज बाजारातून एवढ्या साऱ्या खूप भाज्या आणि खायला पण घेऊन आलो, तर मग कमेंटमध्ये सांगा की मला जमला का नाही बाजार करायला. भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.